मस्त खमंग चविष्ट अशी हिवाळा स्पेशल रेसिपी. आजची रेसिपी आहे तुरीच्या शेंगांची आमटी.
हिवाळ्यात येणाऱ्या या शेंगांची आमटी हा एक पारंपरिक पदार्थ आहे.
तुरीचे दाणे, त्याच्यात घातला आहे लसूण, थोडेसे शेंगदाणे आणि अगदी एक छोटा चमचा भर तेल आणि याला चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. एकदम कमी आचेवर परतायचं आहे दोन ते पाच मिनटं. मग याला झाकण ठेवून थोडी वाफ आणायची आहे. याला पाच ते सात मिनटात छान अशी वाफ येते.
पारंपरिक पदार्थांची खासियत आहे की यांना साहित्य खूप मोजकं लागतं, मसाल्यांचा वापर पण खूप कमी असतो.
दाणे थंड झाले की मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. त्याच्यात घालायचे चवीप्रमाणे हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर आणि याला चांगलं वाटून घ्यायचं आहे. आता कढईत घ्यायचं आहे तेल, मोहरी, जिरं आणि हिंग याची फोडणी करायची आहे. त्याच्यात घालायची आहे थोडीशी हळद. फोडणी छान तडतडली की त्याच्यात वाटून घेतलेलं मिश्रण घालायचं आहे आणि याला चांगलं एक दोन ते पाच मिनटं परतायचं आहे. हे छान परतलं गेलं की याच्यात घालायचं आहे गरम पाणी आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी अंदाजे घालायचं आहे, खूप जास्ती पातळ किंवा खूप जास्ती घट्ट नाही असं घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ आणि याला छान उकळी काढायची आहे. उकळी आल्यावर कोथिंबीर घालून गरमागरम तुरीच्या शेंगांची आमटी पोळी, भाकरी किंवा गरम भातासोबत मस्त लागते.